ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या 17 जूनच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळणार आहे की इकडे आता आपले ताते जे असतात ते सुनंदाला बोलतात की सुनंदा चल, पोलीस तुझी साक्ष घेण्यासाठी आलेले आहेत, चल रूममध्ये. आता ही गायत्री रूममध्येच असते आणि आपल्या मानसीने बनवलेलं ज्यूस पित असते. त्यानंतर इकडे गायत्री आता या तात्यांना बोलते की तात्या तुम्ही जा पुढे, मी येते सासूबाईंना घेऊन. तेवढ्यामध्ये इकडे पोलीस इन्स्पेक्टर इकडे हॉलमध्ये बसलेले असतात. आता तेजस आता ह्या पोलिसांना सांगतो की हे बघा, माझ्या लकी चार्मने काही केलेलं नाही आहे. तेवढ्यात पोलीस बोलतात की कोण लकी चार्म? तर तेजस बोलतो की माझी बायको मानसी. अहो ट्रक ड्रायव्हरची चूक आहे, माझ्या मानसीचा काहीच यामध्ये संबंध नाही आहे आणि तिच्यावर उगाचच खोटे आरोप लावण्यात गेलेले आहेत. आता मानसी पोलिसांसमोर येऊन उभी राहते. तेजस आता या इन्स्पेक्टरकडे बघतो आणि बोलतो की ही माझी बायको आहे मानसी. तेवढ्यामध्ये आता इन्स्पेक्टर या मानसीकडे बघतात आणि लगेच बोलतात की ह्या घरामध्ये कसं काय आल्यात आणि तुम्ही यांना घरात कसं काय घेतलं? अहो यांच्यावर तर सुनंदा प्रभूच्या घातपाताचा आरोप आहे आणि ह्या कशा सुटल्या, असं पण आता इन्स्पेक्टर ह्या मानसीकडे बघत तेजसला सांगत असतात. आबाला खूप टेन्शन येतं. तेवढ्यामध्ये आता तेजस व मानसी एकमेकांकडे बघत राहतात. दुसरीकडे ही गायत्री जी आहे ती आता ह्या सुनंदाच्या गळ्याला जो काही बेल्ट असतो तो लावत असते आणि या सुनंदाचे कान भरत असते. हे बघा सासूबाई, तुमची जी काही आज साक्ष पोलीस घेणार आहे ही खूप महत्त्वाची ठरणार आहे, त्यामुळे विचार करून साक्ष द्या. ती मुलगी आपल्याला घरात नको आहे, त्यामुळे मी तुम्हाला सांगते काही कळायच्या आतमध्ये तुम्ही सर्व काही अगदी बरोबर सांगा, असं पण ही गायत्री आता या सुनंदाचे कान भरत असते. मी तुम्हाला सासूबाईचे आत्ता सांगते ते तुम्हाला कदाचित आवडणार नाही आहे, परंतु तुम्हाला ट्रकसमोर जे काही ढकलण्यात गेलेलं आहे ते तुम्ही आता पोलिसांना सांगा. ती मानसी पुन्हा ह्या घरात कधीच येऊ शकत नाही असं तुम्ही पोलिसांना हा जबाब जर दिला तर हे सर्व सक्सेस होईल, असं ही गायत्री आता सुनंदाला सांगत असते. आणि अजून एक सांगायचं मला, तुमच्या साक्षीवरच सर्व काही अवलंबून आहे सासूबाई, त्यामुळे विचार करूनच साक्ष द्या, असं पण ही गायत्री आता या सुनंदाला सांगत असते. त्यानंतर आता सुनंदा थोडासा विचार करू लागते. आता ही मानसी पुन्हा बोलते की अहो त्या मुलीला ह्या घरात राहण्याचा जर अधिकार नसेल तर ती काहीच करू शकत नाही आहे. आपण जर तिच्या विरोधात साक्ष दिली तर सर्व काही सत्य अगदी झाकू शकतं, असं पण ही गायत्री आता ह्या सासूबाईंना बोलत असते. तेवढ्यामध्ये इकडे इन्स्पेक्टर बोलतात की ह्या घरची मोठी सून गायत्री प्रभू की तक्रार करते की मानसी प्रभू ज्या माणसाच्या विरोधामध्ये तक्रार करतात त्याच माणसांना तुम्ही जर घरात ठेवायला निघाले तर काय उपयोग आहे, असं इन्स्पेक्टर आता ह्या तेजसला बोलत असतात. म्हणजे बघा, आरोपी पण ह्याच घरात आणि हे सर्व ह्याच घरात चालू आहे. तेवढ्यामध्ये दिनेश लगेच बोलतो की अहो आमचं दुर्दैव आहे की घरातल्या इतरांना कळत नाही की ह्या घरातील लोक कसे आहेत ते. तेवढ्यामध्ये आता तात्या या दिनेशला गप्प बसवतात.
आता इन्स्पेक्टर बोलतात की अहो मला एक म्हणायचं, मानसी प्रभू तर घर सोडून निघून गेल्या होत्या ना, मग पुन्हा अशा अचानक कशा घरात आल्या, असं पण इकडे इन्स्पेक्टर ह्या मानसीला विचारत असतात. तर मानसी बोलते की अहो मी ह्या घरची एक सून आहे, माझं पण घर आहे, ह्या घरच्या भल्यासाठीच मी विचार करणार ना. तर इन्स्पेक्टर बोलतात की मग तुम्ही घर सोडून का गेला होतात, द्या उत्तर. तर इन्स्पेक्टर आता ह्या प्रभूंना सर्वांना विचारतात की तुम्हाला भीती वाटत नाही का? तर दिनेश आता ह्या आबाकडे बघतो, सूरज पण बघत असतो. अहो मानसी सनद जर गुन्हेगार असतील तर त्या उद्या काही करू शकतात, त्या सुनंदा प्रभू यांना पुन्हा मारण्याचा प्रयत्न करतील हे कसं तुमच्या मनात येत नाही आहे, असं इन्स्पेक्टर आता सर्व प्रभूंना विचारत असतात. त्यानंतर आता तेजस या इन्स्पेक्टरला बोलतो की अहो हे तुमचं खूप अति होतं आहे बोलणं, तुम्ही तर यांना डायरेक्टली खुनी ठरवताय, अजून तर गुन्हेगार सिद्ध पण झालेला नाही आहे, मग तुम्हाला यांना खुनी म्हणण्याचा अधिकार कुणी दिला? यामध्ये माझ्या मानसीची काहीच चूक नाही आहे, तुम्ही असं डायरेक्टली कसं बोलता, असं पण तेजस जेव्हा इन्स्पेक्टरला बोलतो तर इन्स्पेक्टर आता तेजसवर भडकतात आणि बोलतात की आम्हाला बोलायचा अधिकार तुम्हाला कुणी दिलेला आहे, असं पण इन्स्पेक्टर तेजसला बोलत असतात. जवळ सुयोग पण उभा असतो. त्यानंतर इन्स्पेक्टर बोलतात की तू अजिबात मध्ये बोलायचं नाही आहे, मी सुनंदा प्रभूंशी बोलायला आलेलो आहे, असं पण इन्स्पेक्टर तेजसला बोलतात. आता तेजसला खूप राग येतो. तेजसला आता लगेच संपतराव दिसतात. त्यानंतर आता इकडे हे इन्स्पेक्टर या तेजसला लगेच बोलतात की अरे तुझं मानसिक संतुलन ठीक नाही आहे, तुझा अनुभव मला पूर्णपणे आलेला आहे, असं पण इकडे तेजसला हे इन्स्पेक्टर बोलत असतात. असं बघायला मिळतं की गायत्री जी आहे ती आता सुनंदाला घेऊन इकडे समोर येत असते. तेव्हा आता गायत्रीचं फक्त या सासूबाईंचे कान भरण्याचं काम सुरू असतं. तेवढ्यामध्ये इकडे आता या मानसीला घराबाहेर काढायचा या गायत्रीचा प्लॅन असतो. आता इकडे गायत्री बोलते की तुम्ही बघितलं ना रणजित आणि ह्या मानसीची किती जवळीक निर्माण झाली होती, असं पण जेव्हा आता इकडे ही गायत्री आता ह्या आपल्या सासूबाईंना सांगत असते तेव्हा मात्र या आपल्या सुनंदाला या मानसीचा राग आलेला असतो, कारण हा सर्व या गायत्रीचाच प्लॅन असतो. आता इकडे तेजस आता ह्या आपल्या आईला बोलतो की आई तुझं हे स्टेटमेंट घ्यायला आलेलं आहे आणि तू आता असं स्टेटमेंट दे की लकी चार्मचं यामध्ये काहीच हे नाही आहे, असं पण तेजस आपल्या आईला बोलत असतो. तर गायत्री लगेच वाकड्या नजरेने तेजसकडे बघते. तेवढ्यामध्ये इन्स्पेक्टर बोलतात की तू कशाला मध्ये मध्ये बोलतोस रे, एकदा सांगितलेलं कळत नाहीस का? ते त्यांच्या मनाने बोलतील ना काय आम्हाला सांगायचं ते. सुनंदा प्रभू सांगा, मला एक सांगा, तुमचा जो काही अपघात झालेला आहे तेव्हा तुम्ही मानसी प्रभू यांना भेटायला गेला होतात हे बरोबर ना? तर गायत्री लगेच बोलते की हो, अहो माझ्या सासूबाई या मानसी प्रभूलाच भेटायला गेल्या होत्या. त्यावेळेस आता इकडे सुनंदाला आपण मानसीला भेटायला कशा प्रकारे गेलो होतो हे सर्व सत्य आठवतं. आता इन्स्पेक्टर पुन्हा या सासूबाईंना प्रश्न विचारतात की तेथे गेल्यानंतर नेमकं काय काय घडलं, असं पण इन्स्पेक्टर आता या सुनंदाला विचारत असतात. आता सुनंदा ही सर्व घडलेला प्रकार ह्या इन्स्पेक्टरला सांगत असते आणि इन्स्पेक्टर आता मानसीकडे बघतात आणि ऑफिसमध्ये जो काही प्रकार घडलेला असतो तो सर्व सुनंदा ही इन्स्पेक्टरला सांगत असते. माझा मुलगा या मानसीशी लग्न करून खूप काही वेडा झालेला आहे आणि ही ह्या मुलाच्या जवळीक करण्यासाठी इथे ऑफिसमध्ये येते असं ह्या सुनंदाचा गैरसमज झालेला असतो आणि हे सर्व या गायत्रीने प्लॅनिंग करून ठरवलेलं असतं, परंतु सुनंदाच्या हे काही अजून लक्षात आलेलं नसतं. त्यानंतर इन्स्पेक्टर बोलतात की ज्यावेळेस तो भरधाव वेगाने ट्रक येत होता त्या ट्रकपुढे तुम्हाला मानसी सनस हिने ढकललं आहे का, हे खरं आहे का, असं जेव्हा इन्स्पेक्टर आता या सुनंदाला विचारतात तेव्हा सर्वांचं लक्ष सुनंदाकडे लागलेलं असतं. मानसीच्या तर डोळ्यातून पाणी वाहत असतं. तर इन्स्पेक्टर बोलतात की बोला सुनंदा प्रभू, तुमची साक्ष खूप महत्त्वाची आहे आमच्यासाठी, तुम्हाला ही उत्तरं द्यावीच लागणार आहे. तुमच्यावर काही दबाव आहे का, असं इन्स्पेक्टर सुनंदाला विचारतात. तेवढ्यामध्ये इकडे गायत्री लगेच बोलते की सासूबाई सांगून टाका ना मोकळेपणाने काय आहे तुमच्या मनात ते. ज्या मुलीवर तुम्ही एवढा जीव ओवाळून टाकला तिने जर एवढं हे केलं तर तुम्हाला त्रास होणार आहे हे मला माहीत आहे, परंतु जे काही घडलेलं आहे ते तुम्हाला सांगावंच लागणार आहे ना, असं पण इकडे ही गायत्री जी आहे ती आता ह्या आपल्या सासूबाईंना म्हणजे सुनंदाला दबाव आणत असते, बोलत असते. ह्या मुलीने तुमचा जो काही ॲक्सिडेंट घडवून आणलेला आहे हे तुम्ही सांगून टाका ना त्यांना, असं पण ही गायत्री जेव्हा आता या सासूबाईंना बोलत असते तेव्हा मात्र इन्स्पेक्टर आता खूप रागाने या गायत्रीकडे बघत राहतात, कारण ती खूपच बडबड करत असते. नंतर आता गायत्री बोलते की हे बघा सासूबाई, नेमकं तुमचा ॲक्सिडेंट कसा घडला ते सर्व तुम्ही सांगून टाका. तेवढ्यामध्ये आबा लगेच बोलते की आई तू अजिबात खोटं बोलू नको, जे काही खरं आहे तेच सांग. तेवढ्यामध्ये आता गायत्री बोलते की आबा अगं सासूबाईंचं स्टेटमेंट घ्यायचं आहे, तू कशाला मध्ये बोलतेस, असंही गायत्री आता आबाला बोलते. राहायचं सांगितल्यावर शांतच राहायचं ना, असंही गायत्री जेव्हा बोलत असते तर तेजस बोलतो की वहिनी तुम्ही पण शांत राहा, काय स्टेटमेंट द्यायचं ते आई देईल ना, तुम्ही कशाला आईला सांगता, असं पण तेजस आता या गायत्री वहिनींना बोलतो. मध्ये लकी चार्मचा काहीच दोष नाही आहे असं पण तेजस आता बोलत असतो. तेवढ्यामध्ये इन्स्पेक्टर ह्या गायत्रीला बोलतात की एक मिनिट शांत बसा सर्वजण, आम्हाला ज्या व्यक्तीचं स्टेटमेंट घ्यायचं आहे तेवढं घेऊ द्या, असं पण इन्स्पेक्टर ह्या गायत्रीला बोलतात. नंतर आता इकडे इन्स्पेक्टर पुन्हा या सुनंदाला बोलतात की बोला सुनंदा प्रभू तुम्ही. त्यावेळेस इकडे आता ही सुनंदा काहीच बोलायला तयार नसते. तेवढ्यामध्ये आता लेडीज कॉन्स्टेबल जे असतात त्या बोलतात की आपण यांना पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जाऊयात, कारण यांच्यावर दबाव आहे, ह्या इथे बोलणारच नाही आहे, असं पण ह्या लेडीज कॉन्स्टेबल बोलत असतात. तेवढ्यामध्ये सुयोग बोलतो की अहो आमच्या मानसी वहिनींचा चेहरा एकदा बघा, त्या असं करतील का, असं पण सुयोग आता इन्स्पेक्टरला बोलत असतो.
इकडे इन्स्पेक्टर ह्या सुयोगला विचारतात की तू कोण आहेस रे, तुमच्या घरातला आहे का हा? तेवढ्यामध्ये आता इकडे सुयोग बोलतो की नाही नाही, मी तेजस प्रभूंचा मित्र आहे, माझ्यासारखं यांच्या घरी येणं जाणं असतं, असं पण सुयोग आता इन्स्पेक्टरला बोलतो. तर कॉन्स्टेबल बोलतात की बस शांत आणि साईडला जा आणि उभं राहा. तेवढ्यामध्ये सुनंदा आता सुयोगकडे पण बघते. त्यानंतर इन्स्पेक्टर आता या सुनंदाला बोलतात की हे बघा सुनंदा प्रभू, तुम्हाला काय सांगायचं ते तुम्ही अगदी स्पष्टपणे सांगा, अजिबात कुणालाच काही घाबरू नका. त्यावेळेस इकडे आता सुनंदा बोलते की ही मानसी जी आहे ना ती माझी धाकटी सून आहे. हिला राग आला, यांच्या नवरा बायकोचे थोडे वाद झाले, त्यामुळे ही मानसी आम्हाला सोडून निघून गेली. ही घरामध्ये पुन्हा यायला तयार नव्हती म्हणून मी हिच्यावर रागवले होते. तर तात्या लगेच बोलतात की सुनंदा ती आता घरी आली आहे ना, मग तू नीट सांग ना. तेवढ्यामध्ये इकडे इन्स्पेक्टर बोलतात की अहो तुमची बायको पीडित आहे आणि तुम्ही आरोपीची बाजू घेताय, असं इन्स्पेक्टर या तात्यांना बोलतात आणि त्यांना जे काही बोलायचं तेवढं प्लीज बोलू द्या, असं इन्स्पेक्टर पुन्हा तात्यांना सांगतात. तेवढ्यामध्ये सुनंदा बोलते की ही परत घरी आल्याने केलेल्या चुका पुसल्या जात नाही. तेवढ्यामध्ये गायत्री लगेच बोलते की अहो सासूबाई, तिने गुन्हा केलाय गुन्हा. आता ही मानसी लगेच गायत्रीकडे बघते, तेजस पण बघत असतो. मानसीने तुम्हाला जो काही मारण्याचा प्रयत्न केलेला आहे, तुमचा ॲक्सिडेंट जो काही घडवून आणण्याचा प्रयत्न केलेला आहे, तसं सांगा. तेवढ्यामध्ये आता इकडे ही सुनंदा लगेच बोलते की हे बघा मी रोडने चाललेले होते. तेवढ्यामध्ये गायत्री बोलते की अहो तुम्ही मानसीला भेटायला बाहेर निघाला होतात ना, मग तुम्हाला माहीत होतं ना की मी मानसीला भेटायला जाणार आणि तिलाही माहीत होतं की सासूबाई मला भेटायला येतात ते, मग नेमकं काय घडलं असं, असंही गायत्री लगेच पोलिसांसमोर बोलू लागते. तर पोलीस पुन्हा या गायत्रीला बोलतात की तुम्ही शांत बसा ना थोडा वेळ. तर इकडे ही गायत्री बोलते की अहो त्यांना सविस्तर सांगण्यासाठी मी सांगते. तेवढ्यामध्ये आता ही सुनंदा पुन्हा सांगू लागते की अहो जेव्हा ही मुलगी माझ्या मुलाला सोडून गेली ना तेव्हा त्याचं कशातच लक्ष लागत नव्हतं. आता इन्स्पेक्टर विचारतात की तुमची ही सून घर सोडून का निघून गेली होती. त्यानंतर आता इकडे संपतराव सनस यांचा खून जो झाला होता हे सर्व घडलेला प्रकार आता ही सुनंदा आता ह्या इन्स्पेक्टरला सांगत असते. आता इकडे इन्स्पेक्टर बोलतात की म्हणजे तुमचे सासरे जे काही संपतराव सनस ते वारले आहेत त्यांच्या मृत्यूला हे तेजसराव जबाबदार आहेत का, असं हे इन्स्पेक्टर आता सुनंदाला बोलतात. तर मानसीसमोर आता ही सुनंदा हो असं बोलते. तेजसच्या मनात फक्त एकच विचार होता की मानसी मला कधी माफ करेल आणि कधी घरात येईल, आणि हेच सांगण्याचा तो प्रयत्न करत होता, तरी पण ही त्याला सोडून निघून गेली हो असंही सुनंदा आता ह्या इन्स्पेक्टरला सांगत असते. मी तिला हे सर्व सत्य सांगण्यासाठी ऑफिसमध्ये गेले होते असं पण ही मानसीसमोर आता सुनंदा इन्स्पेक्टरला बोलते. तेवढ्यामध्ये गायत्री बोलते की झालं ना आता सर्व ऐकून, अहो मी हिला कॉल केला होता आणि त्यानंतर आम्ही दोघींनी भेटायचं ठरवलं होतं ते पण ऑफिसमध्ये, असं पण ही सुनंदा आता इन्स्पेक्टरला बोलते. तिला जाब विचारण्यासाठी ऑफिसमध्ये गेले होते, तिथे गेल्यानंतर हिला माझं राग येणं अगदी साहजिक होतं. चुकीच्या वेळेमध्ये ऑफिसमध्ये पोचले होते.
सुनंदा हे सर्व स्टेटमेंट देत असतं. कॉन्स्टेबल सर्व स्टेटमेंट लिहून घेत असतात. तेवढ्यामध्ये इन्स्पेक्टर बोलतात की हे बघा, तुम्ही आता जे काही सांगायचं ते आम्हाला सांगून टाका. तुमचा यांच्याशी काही संबंध आहे का? काही वाद वगैरे झाला होता का? असं आता इन्स्पेक्टर जेव्हा विचारतात तर ही मानसी हो असं बोलते. आता इकडे जे काही आपले इन्स्पेक्टर असतात ते ह्या सुनंदाला खूप काही प्रश्न विचारत असतात आणि ही सुनंदा सर्व काही उत्तरं देत असते आणि ही गायत्री तसतशी खुश होत असते. नंतर ही गायत्री खूप भडकते आणि ह्या मानसीचा हात धरते आणि तिला बोलते की हिने जीव घ्यायचा प्रयत्न केला माझ्या सासूबाईंचा आणि काहीची बाजू घेता. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही जी काही गायत्री आहे ती इकडे रूममध्ये येते आणि तिची जी काही बाबांची फाईल असते ती बाहेर काढते आणि त्या फाईलशीच गप्पा मारू लागते. तेवढ्यामध्ये दिनेश तिथे येतो आणि दिनेश या गायत्रीला आवाज देतो आणि बोलतो की गायत्री. आता तर गायत्री खूप घाबरते आणि गायत्रीच्या हातातली ती फाईल जी असते ती खाली पडते आणि ती फाईल खाली पडताच इकडे आता दिनेश तिथे येतो आणि ती फाईल लगेच आपल्या हातात घेतो आणि ती फाईल हातामध्ये घेऊन आता दिनेश बघू लागतो. तर तिकडे हा गायत्रीच्या पायाखालची जमीन सरकलेली असते, ती खूप घाबरलेली असते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे होणार तरी काय हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.